telhara तालुक्यातील उकळी बाजार येथे श्रीमद भागवत कथा व नामसंकीर्तन सोहळ्यास भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. हरिभक्त पारायण नागेश महाराज आगलावे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह साजरा होत असून पंचक्रोशीतील भाविकांसाठी महाप्रसादाचीही व्यवस्था करण्यात आली आहे. telhara तालुक्यातील उकळी बाजार येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रीमद भागवत कथा व नामसंकीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या भक्तिरसाने परिपूर्ण सोहळ्यात पंचक्रोशीतील भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. या सोहळ्यात प्रमुख कथाव्यास हरिभक्त पारायण नागेश महाराज आगलावे यांच्या वाणीतून श्रीमद भागवत कथेचे रसग्रहण होणार आहे. तसेच प्रत्येक रात्री 8 ते 10 दरम्यान कीर्तनाचे आयोजन केले आहे. यामध्ये हरिभक्त पारायण तेजस महाराज वडगाव, पंकज महाराज पवार पंढरपूर, हरिओम महाराज अमरावती, उमेश महाराज आनंदीकर, गणेश महाराज शेटे, राजेंद्र महाराज वक्ते, कोमलसिंग महाराज भोकरीकर यांचे प्रवचन होणार आहे. विशेषतः काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण विश्वंभर महाराज तिजारे यांच्या वाणीने रंगणार आहे. भाविकांच्या भक्तिमय अनुभूतीसाठी दररोज भोजन महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. या सेवेसाठी पंचक्रोशीतील विविध दात्यांनी पुढाकार घेतला आहे. तसेच जलसेवा विनय काळे यांच्या वतीने दिली जाणार आहे. महिला मंडळ व विविध सामाजिक संस्थांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडत आहे. आयोजकांनी पंचक्रोशीतील भाविकांना या पवित्र सोहळ्यात सहभागी होऊन आध्यात्मिक आनंद घेण्याचे आवाहन केले आहे.